नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. पहा, आज आपण एक नवीन जाहिरात पाहणार आहोत. हे लोकमत या जाहिरातीमध्ये प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे जी भरती आहे ते I T I उमेदवारासाठी आहे. महिला किंवा पुरुष असले तरी तुम्ही इथं तुम्ही नोकरीसाठी पात्र असणार आहात. पहा, तर टाटा Motors Fiat India automobiles private limited यांच्यातर्फे भरती होत आहे. B nineteen, Ranjangaon M I D C, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. तुमचं जे नोकरीचं ठिकाण असणार आहे हे रांजणगाव, जिल्हा पुणे इथं असणार आहे. तुमचा फोन नंबर इथं म्हणजे फोन नंबरसुद्धा दिलेला आहे. तुम्हाला जर काही तुमची क्वेश्चन असतील, काही क्युरीज असतील तर तुम्ही इथं कॉन्टॅक्ट करून सुद्धा तुम्ही इथं विचारू शकता. तर इथं काय सांगितलेलं आहे पहा, I T I pass महिला आणि पुरुष उमेदवारासाठी भरती. तर I T I pass महिला आणि पुरुष उमेदवारासाठी इथं भरती होत आहे. तुमचं एक वर्षाचा, दोन वर्षाचा कुठल्याही ट्रेड असेल तर तुम्ही इथं नोकरीसाठी पात्र असणार आहात. तर पहा, इथं कुठलीही तुमची एक्झाम होणार नाही आहे. हे खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही तिथं तुमचं इंटरव्ह्यू होणार आहे. पहा, समोर आपण वाचूया. तर इथं काय म्हटलेलं आहे पहा, शिक्षण for apprenticeship I T I pass झालेले उमेदवार महिला आणि पुरुष आणि temporary I T I pass किंवा I T I plus N C V T pass किंवा I T I N C V T plus minimum six month experience झालेले उमेदवार इथं पाहिजे, महिला असो किंवा पुरुष असो. तर तो तुम्हाला इथं वयाची अट काय ठेवलेली आहे पहा. तर ज्या उमेदवाराचं वय हे अठरा ते बत्तीस वर्ष असेल तर ते यासाठी इथं पात्र असणार आहेत. तर इथं तुम्हाला वेतन पहा, वेतन जे आहे तुम्हाला स्टार्टिंग वेतन तुम्हाला सोळा हजार इतकं देण्यात येणार आहे. तर तुम्हाला इथं शिफ्टनुसार तुमचं इथं तुम्हाला शिफ्टनुसार तुम्हाला इथं तुमचं त्या कंपनीमध्ये शिफ्टनुसार तुमची इथं नोकरी असणार आहे. सुविधा पहा, कॅन्टीन पण असणार आहे. तुम्हाला इथं कॅन्टीनची सुविधा असणार आहे. युनिफॉर्म आणि बस याची सुद्धा सुविधा असणार आहे. आणि सेकंड शिफ्ट आउट ज्यावेळी महिलांसाठी वेगळी बसची सुविधा असणार आहे. जर तुमचं सेकंड शिफ्ट असेल महिलांसाठी तर तुम्हाला इथं बसची सुद्धा सुविधा देण्यात आलेली आहे. G P S tracked buses असेल, प्रत्येक बसमध्ये सिक्युरिटी गार्ड असणार आहे. पहा, trade welder, painter, fitter, motor mechanic, diesel mechanic, sheet metal, M M T M, electrician, electronics, ट्रॅ tractor आणि इतर ट्रेड जर असेल इथं ट्रेडसुद्धा म्हटलेलं आहे. तर तुम्ही इथं नक्की जाऊन इंटरव्ह्यू देऊ शकता. पहा, इंटरव्ह्यूची तारीख आणि तुम्हाला काय म्हटलेलं आहे. तर वरील पात्रताधारक उमेदवारांनी मूळ कागदपत्रे, तुमचे मूळ कागदपत्रे आणि झेरॉक्ससह चार फोटो, तुम्हाला किती फोटो मागितलेले आहे ते चार फोटो, तुम्हाला चार फोटो, झेरॉक्स आणि मूळ कागदपत्रे आणि मूळ कागदपत्राचे झेरॉक्स, सगळे डॉक्युमेंट्स तुमचे, तुमचे झेरॉक्स आणि चार फोटो आणि आधार कार्ड, तुमचं आधार कार्डसुद्धा तुमचं महत्त्वाचं. ते कंपनी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे या सगळ्या गोष्टी घेऊन. तर किती तारखेला बोलवण्यात आलेलं आहे पहा. गेट नंबर दोनवर तुम्हाला मुलाखतीसाठी दिनांक अकरा नऊ दोन हजार चोवीस म्हणजे अकरा तारखेपासून ते एकवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला इथं मुलाखतीसाठी बोलवण्यात येणार आहे. तर दररोज सकाळी तुम्हाला तिथं साडेआठच्या दरम्यान, साडेआठ ते दहा वाजेपर्यंत तुम्हाला तिथं उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. तर इथं खाली टिप्ससुद्धा दिलेली आहे की तुम्हाला सुट्टीच्या दिवशी म्हणजे साप्ताहिक सुट्टी रविवारच्या दिवशी तुम्हाला इंटरव्ह्यू होणार नाही आहे, ते सोडून तुम्ही अदर डेटमध्ये तुम्ही जाऊ शकता. रविवार सोडून अकरा नऊ दोन हजार चोवीस ते एकवीस नऊ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला सकाळी साडेआठ ते तुम्हाला दहा वाजेपर्यंत तुम्हाला तिथं उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. तर गेट नंबर दोन तुम्हाला गेटवर त्या जायचं आहे. का कंपनी असणार आहे गेटच्या बाहेर, तुम्हाला त्या टायमिंगमध्ये त्या डेटमध्ये तुम्हाला तिथं उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. तुमचं ज्याची इच्छा आहे की कंपनीत जॉब करायची, I T I झालेलं आहे आणि तुमचं एज लिमिट, पगार वगैरे जर तुम्हाला तिथं करायची इच्छा असेल तर तुम्ही तिथं नक्की जाऊन प्रयत्न करा. हे होती एक आजची जाहिरात. आणि I T I पाससाठी भरपूर मुलं असे आहेत की I T I pass आहेत, पण ते काही लांबचा आहे दूरचा आहे असा विचार करून काही मुलं जात नाहीत. शेवटी आपल्या आपल्या गावात काहीतरी करायला प्रयत्न करतात. तर खरंच जर तुमची इच्छा असेल तर नक्की तुम्ही जा आणि तिथं तुम्ही इंटरव्ह्यू देऊ शकता. हे होती आजची जाहिरात. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.